सावित्रीबन नमस्ते.
नमस्ते.
सोमाशेठ, काय भावना आहे?
काय नाही, आज माळेगाव कारखान्याची निवडणूक होती, तर तिथून सगळ्यांनी मतदानाचा हक्क बजावला आणि आम्ही अं, तुमच्या बापू शिर्केंच्या मार्फत आपलं अं, इकडं आपलं थोडंसं चहा पाण्याचा कार्यक्रम झाल्यावर योगायोगाने आपल्या इकडे यायचं ठरलं. ठरलं असताना आपले रत्नसिंह बर्गे आमचे मित्र आहेत दहावीतले, अतुल निगडे आहेत, अं, शिवाजी राजे आहेत, अं, अं, हे परकाळे आहेत, असे मित्रांनी योगायोगाने शिंदे पाहुणे आहेत, हे सगळे अं, शिंदे आहेत पाहुणे, ह्यांच्या मार्फत अं, हे नंतर तुम्ही आपण एकत्र आल्यानंतर पाहुण्यांना बोलवून घेतलं आणि आता जी परिस्थिती बघता सगळे वातावरण हिरवगार आहे.
शिंदे पाहुणे आहेत, निकम पाहुणे आहेत. हा. बरोबर आहे.
तुमचे वडाची झाडं आहेत, लिंबाची झाडं आहेत, तर पिंपळाची शंभर झाडं आहेत, महत्वाचे पिंपळ आहे, अं, लिंबाची पण झाडं आहेत, केळीची झाडं आहेत आणि अतिशय वातावरण अगदी अं, निसर्गरम्य आहे, अं, एकदम हिरवगार आहे, अगदी मनाला समाधानकारक वाटलं.
स्वागत कुठल्या प्राण्याने केलं तुमचं आता?
आता आमच्या अं, अं, आपलं हर हरणाने स्वागत केलं, त्याचा व्हिडिओ पण काढलाय आता.
किती वेळ दिला तुमच्यासाठी त्यांनी?
हरणांनी जवळजवळ पाच मिनिटं दिली ना, जागेवर स्तब्ध, डोळ्यांचं दर्शन झालं.
जागेवर स्तब्ध. ठीक आहे. ठीक, काय उडून गेलो मग अशी?
चित्र चित्र.
चित्र. बबलू शेठ, काय भावना आहे?
आम्ही तर दररोज येत असतो इथं, त्यामुळे काय आम्ही छानच म्हणणार सावित्रीबन आहे पाहुण्यांसाठी.
खाम खामगळवाडीकर सध्या
छान वाटलं, छान वाटलं.
हे तुमचं सावित्रीबानांचं जे कार्यक्रमाचं योगदान आहे खरंच उल्लेखनीय आहे.
पुण्यात.
म्हणजे एवढा असा वेळ कोण अं, कोणासाठी आता स- सध्याच्या धावपळीच्या युगात कोण देत नाही, तिथे अगदी सातत्याने देतात, ही खूप मोठी गोष्ट आहे.
देत नाही.
सातत्याने कष्ट करणं, सातत्याने स- म्हणजे येणं आणि त्याचे पूर्ण पाहणी करून जिथले तिथं औषध असतील किंवा पाणी असेल देणं, ही एवढं सोपी गोष्ट नाही.
पाहुणं काय आहे भावना?
पाहुणा अतिशय छान वाटलं. स्टेटस वरती पाहण्यात आणि प्रत्यक्ष येऊन पाहण्यात वेगळाच आनंद आहे. इथं आल्यानंतर तुमचं काम, तुमचं समजून सांगण्याची वृत्ती, झाडांबद्दलचं प्रेम हे सगळं दिसून आलं. तुमच्या पणदरे प्रांच पंचकृषीच्या या कामाला आमचं शुभेच्छा.
ओके.
छान छान.
राज, तुमचं तर योगदान असतं आर्थिक, परंतु वेळ काळ नियोजन नसतं. आज आलाय, बघितलंय, कसं वाटतंय?
एकदम छान आणि प्रसन्न वाटते. खरं तर आमचे मित्र पुण्यावरनं खास मतदानासाठी सगळे इथं जमलेले आहेत. तर ते मतदान झाल्याच्या नंतर आज साडेसहाचा वेळ झालेला आहे. मतदानानंतर आज सगळ्यांच्या इच्छेतनं आपण इथं आलो आणि एकदम प्रसन्न वाटलं. परिसर एकदम डेव्हलप झालेला आहे. इथून पुढं पण चांगला डेव्हलप होणार आहे. सगळ्यांच्या योगदानातनं सावित्रीबन एक नवीन अं, एक नवीन चित्र हे समाजाच्या पुढं निश्चितच येणाऱ्या काळात पण निर्माण करेल.
दिशा देणार आहे.
सर्वांना शुभेच्छा.
ओके. अतुल सर नमस्ते. आपलं योगदान असतं तरी दोन शब्द.
अतिशय छान वाटले. तुमचं कार्य हे उल्लेखनीय आहे.
भविष्यामध्ये ह्याचं महत्त्व लोकांना समजेल. ऑक्सिजनची खाण म्हणून आपल्या पंधराकडे पाहिलं जाईल.
पहिली दगडांची खाण, आता
हा, दगडांची खाण होती, पण आता ऑक्सिजनची खाण म्हणून पाहिलं जाईल. आणि ह्या परिसरातून जाताना पहिले इकडे पाहूही वाटत नव्हतं, पण आता ही जी ग्रीनरी झालेली आहे ती आपोआप पाऊल वाट इकडे वळायला लागलेले आहेत आणि भविष्यात याचं पंधरेकरांसाठी खूप मोठं योगदान असेल.
त्यामुळे आपोआप पावलं वाढत.
खूप छान.
ओके पप्पू शेठ, याच्यातील काही झाडं तुमच्या अंगणात?
पहि- पहिली गोष्ट पहिली गोष्ट तुमचं अभिनंदन. हे सगळं एवढं सगळं तुम्ही अं, एवढं सगळं वनराई फुलवलेले आहे आणि खरंच अं, खूप अं, म्हणजे अभिमान वाटला की पहिलं पहिलं आम हे आपलं आसमाई आणि आत्ताच पूर्णपणे पूर्ण फरकच आहे.
बर,
मी पहिल्यांदाच आलो इथं, फक्त लांबून बघत होतो की सावित्रीबन आणि तुम्हाला ते फेसबुकवरती बघत होतो की सावित्रीबन काय, पण पहिल्यांदाच आलो इथं आणि पहिल्यांदाच बघितलं एवढे सगळे झाडं वगैरे सगळं बघून आणि खूप आनंद वाटला. इकडं सगळं म्हणजे बघून ग्रीनरी, ते पुण्यातलं आणि आत्ताचं पूर्णपणे फरक आहे. आणि तुमच्या पुढच्या वाटला वाट वाटचालीस शुभेच्छा आणि झाडे लावा झाडे जगवा.
ओके, नमस्ते.
नमस्ते.
काय भावना?
अं, छान वाटलं येऊन. आता आपण नेहमीच म्हणजे याच परिसरात लहानाचं मोठं झालोय, त्याच्यामुळे इथं लहानपणापासून जी झाडांची संख्या होती निश्चितच त्याच्यात खूप मोठी भर पडलेली आहे आता. आणि तुम्ही जो हा एक छोटासा एरिया जो आता अं, हिरवळीत रूपांतरित केलेला आहे, याची व्याप्ती महाराष्ट्रभर वाढवावी अं, असं मला वाटतं. आणि तुमच्या कार्यास शुभेच्छा. कधी आमची मदत लागली तर जरूर आम्हालाही कळवा, आम्ही उपस्थित राहू.
आवाज द्या. नक्कीच.
धन्यवाद.
ओके. शिंदे पाहुणा नमस्ते. याच रोडनी येणं जाणं असतं.
रोज याच रोडने येणं जाणं, येऊ येऊ म्हणून पण असं पुढे ढकलत चाललेलं, पण आज या मतदानाच्या मुहूर्तावर इकडे येण्याचे जमलं, पण इथलं दृश्य पाहून अतिशय खूप छान वाटलं.
खूप गप्पात रंगला होता दोघ जण. हा,
वातावरण छान आहे इथलं.
बर.
वीस ते पंचवीस वर्षानंतर इथे येण्याचा एक योगायोग झालेला आज माळेगावच्या आपल्या कारखान्याच्या निवडणुकीनिमित्त. सहज असं भेटलं होतं, आपले जुने मित्र भेटले, आमचे जीवलग गणेश तात्या असतील, शिवाजीराजे असतील किंवा आमचे दाजी असतील, सिरके दाजी असतील, बाकीचे जगताप मंडळी वगैरे. असंच येता येता प्लॅनिंग झालं दाजींचं वगैरे, किती बोलले की जे सावित्रीबन किंवा जे आम्ही डेली त्यांचे तात्यांचे वगैरे स्टेटस वगैरे पाहतो किंवा फेसबुकला दाजींचे व्हिडिओ वगैरे पाहतो, पण ते लांबून आम्ही सध्या पुण्यात असल्यामुळं किंवा असा जाता येताना हा रोड असला तरी कधीच योगायोग आला नव्हता वरती येऊन भेटायचा किंवा असं भेट देण्याचा. पण आज योगायोग आला, भेटलो, सगळं दाजीने वगैरे सगळी व्यवस्थित माहिती वगैरे दिली, प्रत्येक झाडा झाडाचं महत्त्व सांगितलं, कुणी केव्हा झाड लावलं होतं ते सांगितलं, त्यांचा जो वट पौर्णिमेचा एक कार्यक्रम असतो, सात सापत्निक त्यांनी जी वडाची वगैरे झाडे वगैरे लावली होती, पण ती जोपासली तेवढ्या जोमाने वगैरे. जसं आल्यानंतर एक आनंद होतो आपल्याला घरी आल्यानंतर किंवा एखाद्या ठिकाणी गेल्यानंतर, तसं दाजींना इथं प्रत्येक झाड बघितलं तर त्यांच्यात एक चेहऱ्यावरती एक वेगळाच उत्साह असतो किंवा एखाद्या गोष्टीची माहिती सांगताना त्यांचा वेगळाच एक जोश असतो. त्यामुळे येताना खूप छान असं वाटलं किंवा असं वाटतं की परत परत यावं. किंवा दाजींना एक आणखी सजेशन दिलं की आमचं शेजारीच गाव आहे खामगावडी म्हणून, तिथं पण एक परिसर आहे एक जोगेश्वरी मंदिराचं वगैरे, तिथं पण थोडंसं काय आपल्याला डेव्हलप किंवा काय करता आलं तर ते पण छानच वाटेल. धन्यवाद मनापासून तुमच्या ग्रामविकास मंडळाचं आणि भविष्यात त्यांना शुभेच्छा.
नक्कीच तुम्ही नियोजन करा, खड्डे करा, आम्ही नक्कीच तुम्हाला झाडं द्यायची सोय करू एवढा शब्द देतो. सगळेजण आपण या ठिकाणी आलात, आपसुकपणे सगळं पाहिलं आणि गोड शब्द जे आमच्या पणदरे ग्राम विकास मंचाला प्रोत्साहन देतील असे व्यक्त केले, त्याबद्दल धन्यवाद.
एकोणनव्वद टक्के झाले बघा मतदान.
ओके, आणि लास्ट.
एकोणनव्वद टक्के लेटेस्ट.